तर नमस्कार मित्रांनो, आपल्या सर्वांचं हिंद केसरी बकासूर अपडेट या चॅनलवरती स्वागत आहे. तर आपल्यासमोर आहेत अ, वैभव मामा व साहिल देशमुख, त्यांना विचारूया कालचा बिनजोडचा आनंद. तर नमस्कार मामा.
नमस्कार.
काल तुम्ही बकासूरच्या दावणीतली दोन तीन बैलं नेली होती व त्यांच्या बिनजोड केल्या व त्यात अ, लाल्याबाईंनी बिनजोडमध्ये एक अ, थरार गाजवला. काय सांगसाल ना लाल्याबद्दल?
लाल्या आपण अं, मामांनी बीडमधून आणलेला वासरू आहे. लाल्याला आपण पहिला मागच्या वर्षी सीझनला दोन तीन बिनजोड केल्या आपण चांगल्या चांगल्या बैलांमध्ये, आणि लाल्या मैदानात काढला तेव्हा तेव्हा लाल्याने गटपास केलेला आहे. त्याच्यामुळे आता आमच्या इथं बिनजोडचं सीझन चालू आहे. त्यामुळे काल जरा लाल्याची एक बिनजोड जमून गेलतो. सुंदर अशी गाडी पळाली आमच्या घरचीच देवान लाल्याबाई. परत त्याला तिथं मामांनी एक शर्यत जमवली, तर तिथं दुसरी पण शर्यत लाल्याने दुई खांदे आतून पळून <clears throat> बिनजोड विजय झाला तो.
मामा, जेव्हा लाल्या ज्या ज्या बैलाबरोबर पळालाय त्याच्या तोडीस तोडच पळालेला आहे.
हा, मग आत्तापर्यंत मी आमचं मागच्या सीझनला मी आमचं आमच्याच ग्रुपमधल्या पोरांचा बैल आहे, सर्जा झाला, तेजा झाला आमचा अण्णाचा, परत आत्ता <clears throat> त्या त्या दिवशी ब्रेक फेल शिवाबरोबर पळाला. चांगला बैल आपला लाले चांगला त्यांना त्यांच्या सोबत पळतोय, त्यामुळे बैलाला गती आहे लय.
मामा, जो सर्जा आहे तोही चांगल्या रीते पळतो, त्याचंही चांगलं बिनजोडमध्ये नाव आहे, त्याला पण अं, बिनजोडचा बादशाह म्हणून ओळखलं जातं.
हो.
तर त्याच्याबद्दल काय सांगसाल?
नाही, सर्जाचं म्हणतो आपण तीन वर्ष झाला बैल आमच्याकडे आहे नियोजनात. मागच्या वेळेस आम्ही पंचेचाळीस शर्यती केल्या, त्यातल्या चाळीस शर्यती विन झालो. आत्ता कुठं परत आत्ताच्या याला त्याला गुलाल आहे दहा बारा दहा एक शर्यतीचा गुलाल आहे बैलाला आत्ता.
तर मामा, आत्ता खूप जणांनी कमेंट केली की बकासूरनंतर लाल्याबाई बकासूरची जागा चालवेल व बकासूरच्या दावणीचं नाव अजून वर नेईल.
नाही, प्रत्येकाची इच्छा असते की <clears throat> बैलानंतर तुमचं काय नाही का, म्हणजे प्रत्येकजण बोलला बैलानंतर तुम्ही काय करणार. आपण नात काय आमचा खानदानी नाद आहे, नात काय बंद होणार नाही आमचा. आमच्या मावळ मुळशीत बा बा बाक्यानंतर जर आम आम्हाला कुणा गुलाल पाय असेल तर ते आमच्या दावणीतले बैल आम्हाला नक्की देणार.
आणि मामा, तोही सुद्धा एक अ, गावठी बैलातच मोडतो. जास्त करून अ, गावठी बैलच अ, आता सध्या बकासूरकडे बघून अ, जास्त गावठी बैलच या क्षेत्रात येते ते, त्याबद्दल काय सांगसान?
नाही, मोरे सरकारनी एकदा मैदानामध्ये पुकारलं होतं गावठी बैलांचं देवदूत. त्याचं कारण असं की पहिले गावठी बैल शेतीकामाला किंवा विकायला चाकणच्या बाजारात जायचे. बकासूर जेव्हा बसून पहिल्यांदा पुसेगाव हिंदकेसरी झाला दोन हजार बावीसला, तेव्हा बसून प्रत्येकाची एक गाडा मालकाची किंवा मैदानावर प्रत्येक येणाऱ्याची इच्छा असते की माझ्या दावणीला बी बकासूरका बैल काढावा आणि प्रत्येकजण बकासूरला त्यांच्या गावरान बैलामध्ये बघत असतो. त्याच्यामुळं <clears throat> प्रत्येकजण गावरान बैल हे करतोय, पळवतोय, आवडीने त्याला जपतोय, त्यातच आपण आनंद आहे ना.
तर मामा, सर्वांचं लक्ष लागलं ते म्हणजे पेडगाव हिंद केसरी. तर एकवीस तारीख अ, जवळ येत चालली आहे, तर बकासूरची तयारी कशी चालू आहे?
नाही, बैलाची तयारी चालू आहे की आता एकवीस तारखेला होऊन तरी दहा बारा दिवस आहे, एक एक एखादं मैदान आम्ही करणार आहे.
तर आता बकासूरच्या दावणीतले अजून अ, कोण नंदी पेडगावला दिसेल का?
बघू आता साम्राज्याचं नियोजन झालं तर मग साम्राज्य आणणार आहे पेडगावला, नाही तर मग आपला एकटा बकासूरच.
आणि आता बकासूर नक्की कोणत्या मैदानात पळेल?
उद्या दिनांक दहा सात दोन हजार पंचवीस होणाऱ्या बुरकवडी खटाव तालुक्यात मैदान आहे उद्या, तर तिथं आपल्याला बैल शंभर टक्के पळताना दिसेल.
आणि कोणाबरोबर पळेल, नवीन चेहरा का जुना चेहरा?
मामांनी केलेला आहे पैरा, मामांनी काही अजून सांगितलेलं नाहीये, पण चांगल्याच बैलामध्ये पळणार आहे असं.
तर मित्रांनो, आपला सर्वांचा लाडका बकासूर उद्या बुरकोडी या मैदानासाठी सज्ज आहे व कोणाबरोबर पळेल हे उद्याच्या बाईटमध्ये तुम्हाला कळेलच. तर धन्यवाद मामा.
धन्यवाद.